नमस्कार, मी informationl queen तुमचे परत एकदा स्वागत करते मी माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्हाला खोकला लागला असेल तर हा व्हिडिओ हमखास बघा, कारण की मी या व्हिडिओमध्ये खोकल्यावर उपाय सांगणार आहे. चला तर मग हे उपाय जाणून घेऊया. कोरडा खोकला दूर करण्यासाठी सहा घरगुती उपाय आजच ट्राय करा. बदलत्या हवामानामुळे आपल्याला छोट्या मोठ्या आजारांची लागण होते. यातही सर्दी, खोकला आणि ताप येण्याच्या तक्रारी अधिकतर उद्भवतात. सर्दी आणि तापामुळे खोकल्याचा त्रास अधिक वाढतो. त्यातही कोरडा खोकला त्रासदायक असतो. योग्य वेळेत यावर उपाय केल्यास तुम्हाला आराम मिळेल, पण दुर्लक्ष केलं तर प्रकृती गंभीर देखील होऊ शकते. खोकल्याचा त्रास कमी प्रमाणात असला तरी त्यावर उपचार करणे आवश्यक आहे. यासाठी तुम्ही घरगुती तसेच नैसर्गिक उपचारांची मदत तुम्ही घेऊ शकता. सर्दी खोकला होणे ही छोटी समस्या समजून त्याकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. याच निष्काळजीपणामुळे गंभीर आजारांची लागण होण्याची शक्यता असते. आजारांना स्वतःपासून दूर ठेवण्यासाठी आपल्या आहारामध्ये पौष्टिक पदार्थांचा समावेश करा आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवा. आले आणि मीठ. खोकला कमी करण्यासाठी नैसर्गिक उपाय म्हणून आल्याचा फार पूर्वीपासून वापर केला जात आहे. आल्याचा छोटा तुकडा बारीक कुटून घ्या आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ मिक्स करा. हे मिश्रण आता आपल्या दाढेखाली ठेवा आणि त्याचा रस हळूहळू घशामध्ये उतरू द्या किंवा जो रस निघेल तो गिळत राहा. पाच मिनिटांनंतर आले बाहेर फेका आणि कोमट किंवा साध्या पाण्याने गुळण्या करा. पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ आले तोंडामध्ये ठेवू नका. कोरड्या खोकल्यावर मधाचे सेवन करणे हा रामबाण उपाय मानला जातो. मधामुळे घशातील खवखव कमी होते, तसेच घशातील संसर्गही दूर होते. कोरडा खोकला कमी करण्यासाठी छोट्या ग्लासमध्ये कोमट पाणी घ्या आणि त्यात दोन चमचे मध मिक्स करा. मध आणि पाणी नीट मिक्स झाल्यानंतर ते प्या. नियमित हा उपाय केल्यास कोरड्या खोकल्यापासून आराम मिळेल. शिवाय मध इतर अनेक आरोग्याच्या समस्यांवर रामबाण उपाय मानला आहे. कोरड्या खोकल्याची समस्या अगदी काही दिवसात कमी होईल. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचे घटक असते. या घटकामुळे सर्दी, खोकला आणि श्वासाशी संबंधित कित्येक आजारांचा त्रास कमी होतो. आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक सणवारांना गुळाचे गोडधोड पदार्थ केले जातात. त्यामागील उद्देशच हा आहे की आरोग्यदायी गुळ पोटात जावा व आपण कायम निरोगी राहावं. सर्दी आणि खोकल्यावर गुळ खाणे हा प्रभावी उपाय मानला आहे. गुळातील पोषक घटकांमुळे जमा झालेला कफ बाहेर पडण्यास मदत मिळते. सर्दी खोकल्याव्यतिरिक्त गुळामध्ये पचनाशी संबंधित समस्या देखील कमी होतात. कोमट पाण्यामध्ये गुळ पावडर मिक्स करा आणि प्या. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार प्रमाण आणि दिवसातून किती वेळा हा उपाय करावा याबाबत सल्ला घ्यावा.
एका मोठ्या ग्लासमध्ये कोमट पाणी घ्या आणि त्यामध्ये एक चमचा मीठ मिक्स करा. या पाण्याने गुळण्या करा. दिवसातून दोन वेळा हा उपाय करावा. खोकला आणि घशातील खवखव कमी करण्यासाठी हा रामबाण उपाय आहे. मिठाच्या पाण्याने गुळण्या केल्याने श्वसन नलिकेतील संसर्ग दूर होण्यास मदत मिळते. शिवाय खोकल्यामुळे घशामध्ये होणाऱ्या वेदनाही कमी होतात. मीठ अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांनी परिपूर्ण असते, जे घशातील व तोंडातील बॅक्टेरिया मारण्यास व ओरल हेल्थ जपण्यास मदत करते. सर्दी खोकल्यामुळे कधी कधी आपल्याला श्वास घेणे सुद्धा कठीण होते. अशा वेळी गरम पाण्याची वाफ घ्यावी. गरम पाण्याच्या वाफेमुळे कफ बाहेर पडतो, श्वास घेताना होणाऱ्या अडचणी दूर होतात. तसेच चेहऱ्यावरील रोमछिद्रांमध्ये जमा झालेली धूळ, माती, दुर्गंध देखील बाहेर फेकली जाते. पण आठवड्यातून दोन वेळाच हा उपाय करावा, अन्यथा चेहऱ्याच्या त्वचेवर दुष्परिणाम होऊ शकतो. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.